गृहिणी आहे हे सांगताना अजिबात लाजायचं नाही. घर सांभाळणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. ती घर सांभाळते म्हणून बाकीचे रिलॅक्स असतात, आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करू शकतात. घरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते. घराण्याची सुंदर इमारत तिच्यामुळेच उभी असते. घर सांभाळणाऱ्या गृहिणीला कधीही कमी लेखू नये. नोकरी करत नाही म्हणून कोणीच तिला टोकू नये. तिच्या कष्टाचं मोल लावल्यास पगार देऊ शकणार का? इतके काबाड कष्ट आपण कधी करू शकणार का? नोकरी करणाऱ्या स्त्रियांचं निश्चित कौतुक आहे, पण समजू नका गृहिणींमध्ये काहीतरी कमी आहे. खरं सांगा, गृहिणींसारखी कोणती व्यक्ती उदार असते घरातल्या सर्वांसाठी जी फुकट राबत असते. दर महिन्याला पगार मिळतो म्हणून आपण नोकरी करतो. चोवीस तास राबणाऱ्या गृहिणीला काय देतो? मानधन नाही, सुट्टी नाही, तरीही हसतमुख असते ती. घराचं घरपण टिकून असतं जोपर्यंत असते ती. गृहिणी आहे सांगताना मान खाली घालू नका, बाकीच्यांनी तिच्यासमोर मुळीच चरचर बोलू नका. म्हणून म्हणते, गृहिणीचा आदर आपण केला पाहिजे, अन्नपूर्णा लक्ष्मीला पहिला मान दिला पाहिजे. नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात गृहिणींसाठी एक छान कवितेने केले, कारण की असंच वाचत वाचत असताना ही कविता आली आणि मला आवडली, त्याच्यामुळे म्हटलं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. मी काही तयार केलेली नाही आहे. तर या कवितेमध्ये गृहिणींबद्दल खूप छान विचार मांडलेत आणि खरं आहे, मलासुद्धा सांगायला अजिबात लाज वाटत नाही की मी गृहिणी आहे. आणि मी इथे सांगेल, प्रत्येक स्त्री ही गृहिणी असतेच असते. म्हणजे ती जरी बाहेर जॉबला जात असली तरी तिचं घरदार आवरून ती बाहेर जॉबला जाते. म्हणजे ते घरकाम करूनसुद्धा ती बाहेरचंसुद्धा सावरते. म्हणजे विचार करा, महिला काय काय करू शकत नाहीत, खूप काही करू शकतात. आणि जी घरी असतात त्यांची मजबुरीसुद्धा असू शकते. म्हणजे काहींना मुलं बाळं टाकून जावं असं वाटत नाही, लहान मुलं असतात त्याच्यामुळे त्या घरातून बाहेर पडत नाही. शिक्षण असतं तरी त्यांना बाहेर जाऊन जॉब करता येत नाही. पण काही हरकत नाही, घरूनसुद्धा आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. घर सांभाळून, मुलं बाळं सांभाळून बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या असतात. त्याच्यामुळे कधीही प्रत्येक महिलेने स्वतःला कमी लेखायचं नाही, कारण का आपण जितकं करतो ना तितकं कोणीच करू शकत नाही. घर, जॉब, मुलं बाळं हे सगळं बघून आपण किती हसतमुखाने घरामध्ये वावरत असतो. मला या व्हिडिओच्या मार्फत प्रत्येक पुरुषांना सांगावंसं वाटतं की खरं सांगते, एका स्त्रीचा आदर करायला शिका, कारण का ती जितकं करते ना तितकं तुम्ही नाही करू शकत. तुम्ही बाहेरून एक एक जॉब करून येता आणि थकता, पण ही स्त्री बाहेरसुद्धा जॉब करते, मुलाबाळांचं करून घरामध्ये सगळ्या गोष्टी, किती गोष्टी असतात करायला, ते सगळं करून ती खुश असते आणि तुम्हालासुद्धा खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असते.
तर आज ना आजच्या व्हिडिओमध्ये मी किचनची साफसफाई करायला काढले. आठवड्यातून एकदा किचनची मी अशी साफसफाई करते. तर आता इथे कढीपत्ता आहे ना सुकून जात होता, त्याच्यामुळे त्याची पानं काढलेत आणि त्याचं लिक्विड मी तयार करते. घरामध्ये किचनमध्ये खूप सारे बॅक्टेरिया येत असतात, कारण का अन्न सांडलेलं असतं, त्याच्या त्याला लगेच मुंग्या येतात, मुंगळे येतात, पाली येतात, कॉक्रोच येतात. त्याच्यामुळे kitchen जितका स्वच्छ ठेवता येईल ना तितका आपण प्रयत्न तर करतच असतो. पण असं वाटतं ना की कुठेतरी पैशाची सुद्धा बचत झाली पाहिजे. वस्तू जर आणली तर ते वायासुद्धा नको जायला. आता हा कढीपत्ता ना सुकून जात होता, त्याच्यामुळे त्याच्यापासून मी लिक्विड तयार केलं. म्हणजे त्याच्यामध्ये उकळून घेतलं कढीपत्त्याची पाण्या आणि आपली कपड्यांची पावडर असते ना तर ती घातली आणि एक लिटरची पाण्याची बॉटल असते ना तर त्याच्यामध्ये ते मी ठेवून दिले. जितकं पाहिजे तितके घेईल आणि बाकी नंतर मग कधी kitchen साफ करायचं असेल ना कपड्याने संध्याकाळच्या टायमाला किंवा रात्रीच्या टायमाला आपण पुसून घेतो ना kitchen किंवा शेगडी वगैरे, त्या टायमाला ते मी वापरत जाईल. तर तुम्हीसुद्धा करू शकता. तर आता किचनची साफसफाई करायची म्हटलं तर सगळं सामान बाहेर काढावं लागतं आणि आज मी सगळं सामान बाहेर काढले, कारण का मला ना वरचे फॅन वगैरे सुद्धा साफ करायचे होते. म्हणजे एक्झिट फॅन असतो ना तर तो भरपूर खराब झाला होता आणि ही विंडो ना मी कधीच खोलली नव्हती आत्तापर्यंत, तर तिला मी आता खोलली. कारण का का खोलत नव्हते सांगू का, पाली येतात आणि वेगवेगळे किडेसुद्धा येतात, कारण का बाहेरून भरपूर जंगल आहे. आता ह्या आर्मी क्वार्टर आहे ना सहसा असं सिटीमध्ये नसतात, जंगलामध्येच असतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे किडे आपल्याला बघायला भेटतात. जर कोणी असेल ना तर त्यांना माहितीच असेल. आता फिल्टर वगैरे स्वच्छ धुवून घेते. म्हणजे खूप दिवस झाले होते ना मी फिल्टरसुद्धा धुतला नव्हता. किचनची खालून साफसफाई करत होते पण वरून झाडलंसुद्धा नव्हतं. खरं सांगू का, सुट्टीवरून आल्यापासून वरून काही हात फिरवलाच नव्हता. त्याच्यामुळे आज म्हटलं सगळं किचनमधलं सामान बाहेर काढायचं आणि वरून सगळं झाडून घ्यायचं. एक्झिट फॅन आहे ना तर एकतर आपण फोडण्या वगैरे देतो आणि तेलकट डाग प्रत्येक किचनमधल्या वस्तूवरती जाऊन बसतो आणि एक्झिट फॅन तर मी आतापर्यंत साफ कधी केलाच नव्हता. तर त्याच्यावरती इतकी धूळ येऊन बसले, म्हणजे तेलकट आधी राब बसलेलाच आणि त्याच्यावरती अजून घाण येऊन बसले आणि ती बसत बसत जाते, तर खूप खराब झाला म्हणून तो सुद्धा साफ करून घेतला. हाताने काही साफ केला नाही, कारण काय ह्या जुन्या क्वार्टर असतात आणि जर एखादी वायर करंडली असेल तर उगाच नको ते व्हायचं, त्याच्यामुळे असंच झाडूने साफ करून घेतलं. आणि बाकी आता किचनमधल्या ह्या छोट्या मोठ्या वस्तू त्यासुद्धा साफ करून घेते. किचनमध्ये असणाऱ्या स्टीलच्या छोट्या मोठ्या रॅक त्यासुद्धा भरपूर खराब होतात, त्याच्यामुळे त्या आज मी काढलेत साफ करायला. आणि आता किचनमध्ये ना तुम्हाला वाटत असेल की हिने भांडी कुठे ठेवले, तर मी आता किचनमध्ये भांडी ठेवत नाही, आतल्या रूममध्ये ठेवते. जी माझ्याकडे थोडीशी मोठी रॅक होती ना भांड्यांची, तर तिला आतमध्ये ठेवले आणि भांडीसुद्धा आतमध्ये ठेवलेत. आता जरा बरे असतात ना, तर मी ना kitchen काउंटरच्या खाली ठेवली होती आणि बऱ्याच जणांनी मला कमेंटसुद्धा केलेले की kitchen काउंटरच्या खाली भांड्यांची रॅक नका ठेवू, एकतर वरती तरी लावा नाहीतर मग दुसरीकडे कुठेतरी ठेवा. आता वरती लावायला तर ह्या भिंती इतक्या पोकळ आहेत ना, म्हणजे जर आपण ड्रिल करायला गेलं तर बाकीची पूर्ण रेती निघते. ह्या क्वार्टर ना खूप जुन्या आहेत त्या आहेत आणि जर आपण म्हणजे केळी जरी ठोकायला गेलं ना तरी सगळीकडून अशी रेती वगैरे निघायला लागते. आता मी त्या दिवशी पडदे लावत होते ना तर त्यावेळेस अशी केळ मारत होते, तर आजूबाजूने इतकं पोकळ झालं आहे त्याच्यामुळे ती केळसुद्धा इझिली लगेच खाली पडते. आणि फिल्टर फक्त आम्ही त्या टाईल्सवरती ड्रिल केला आहे, नाहीतर ह्या क्वार्टरमध्ये कोणतीच वस्तू आम्ही भिंतीवरती लावलेली नाही आहे. आणि आता इथे ना हे जे स्टोरेज डबे आहेत त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मी माझं कडधान्य ठेवलं आहे. आता ह्याच्यासाठी सुद्धा मला ना बरेच कमेंट येत होत्या की ताई डबे चांगले निघालेत का, तर ठीक आहेत डबे, म्हणजे झाकण काहींचे थोडे थोडेसे लूज होतात पण डबे छान आहेत. म्हणजे बऱ्यापैकी जे मोठे डबे आहेत ना तर त्याच्यामध्ये एक किलो सामान बसतं आणि छोट्यांमध्ये अर्धा. तर मी छोटे बारा मागवले होते आणि मोठे बारा. तर हे डबे छान आहेतच. आणि मेन म्हणजे ना मी आता kitchen मध्ये ठेवले तर मला सारखं ना आतमध्ये जावं लागत नाही, नाहीतर त्याच्या आधी मी सारखं आतमध्ये जाऊन सामान घेऊन यायचे, पण आता प्रत्येक वस्तूसाठी आतमध्ये मला जावं लागत नाही. आणि मी कसं लावलेत सांगू का, मला जे लवकर म्हणजे साखर किंवा चायपत्ती हे रोज लागतं ना तर त्या बरण्या मी वरती ठेवलेत, म्हणजे ते डबे, आणि बाकी कधीतरी लागणारे कडधान्य वगैरे तर ते खाली ठेवले. आता हे जे आर्टिफिशियल झाडं आहेत ना तर हे स्वच्छ धुवून घेते, कारण का ते सुद्धा तेलकट वगैरे झालेली, त्याच्यावरती धूळ येऊन बसलेली. तर खिडकीमध्ये मागच्या वेळेस मी व्हिडिओ टाकला होता तर खिडकीमध्ये भरपूर पसारा झाला होता आणि होतोच. माझं कसं आहे, मला जिथे खाली जागा दिसते ना तर तिथे मी काम करत असते आणि एखादी वस्तू मला ठेवायची आहे तर मी मला खाली जागा दिसते म्हणून मी आधी तिथेच ठेवते आणि शेवटी ते तिथेच राहून जाते, ते जी जागा काही चेंज होत नाही. त्याच्यामुळे आता म्हटलं की खिडकीमध्ये काही ठेवायचं नाही, फक्त ही आर्टिफिशियल झाडं ठेवायची. तर आता तेच ठेवले, बघू किती दिवस तसं चालतंय. आणि दुपारचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे, म्हणजे kitchen साफसफाई करायचं म्हटलं की वेळसुद्धा भरपूर जातो आणि कोणतीही साफसफाई करायला घेतली ना की वेळ माझा जातोच जातो. पण आता दुपारचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी आता कुकरसुद्धा लावला आहे आणि बाकीही आता छोटे मोठे कामं करते. मेन तर काम झालं, पूर्ण साफसफाई करून घेतली, टाईल्स धुवून घेतल्या, स्वच्छ पुसून वगैरे घेतल्या आणि बऱ्यापैकी सामान आता लागलंसुद्धा. तर आता हे मिक्सर वगैरे ते पुसून वगैरे घेते, त्याच्यावरती व्हाईट असल्यामुळे धूळ लगेच दिसण्यात येते, तर तो सुद्धा साफ करून मी ठेवते. आता kitchen मधल्या सगळ्याच वस्तू मी बाहेर काढल्या ना, मग बाहेर काढल्या की समजायचं की सगळ्या वस्तूवरून हात फिरला असेल, कारण का सगळ्या वस्तू मी साफ करून मग kitchen मध्ये घेऊन येते. तर आता खालचा स्पेस साफ करते. मी रील्स टाकली होती आणि त्याच्यावरती एक कमेंट आली होती, फक्त kitchen काउंटर साफ केला, kitchen काउंटरच्या खालचं साफ केलं नाही. तर एक मिनटाच्या रील्समध्ये ना आपण इतकं सारं नाही दाखवू शकत, तरी पण मी बरंच दाखवण्याचा प्रयत्न करते. आता माझं तर कसं होतं, kitchen काउंटरच्या खालूनच मी जास्त साफसफाई करत असते, कारण का पाणी वगैरे सांडलं जातं आणि ज्यावेळेस आपण लादी पुसतो त्यावेळेस सगळंच साफ करून घेतो. आता तर माझ्या kitchen काउंटरच्या खाली काहीच पसारा नाही आहे, म्हणजे दोन सिलेंडर आणि दोन डब्बे तेवढेच ठेवलेत आणि एक मोठा तो लाल डब्बा ठेवला आहे, बाकी काहीच नाही. आणि ज्यावेळेस मी लादी वगैरे पुसून घेते ना त्यावेळेस ते सरकवून तिकडून मी पुसून घेते. आता मला जास्त खाली पसारा काही वाटतच नाही, छान वाटतं, मोकळा kitchen वाटतो. फक्त इतकंच भांडी आणण्यासाठी मला थोडंसं आतमध्ये जावं लागतं, तरी पण ॲडजस्ट होतं. कसं सांगू का, रोजच्या वापरातली भांडी आपण साफ करून ठेवली ना भांड्यांच्या ट्रेमध्ये की तेच भांडी वापरायची स्वयंपाक करायला. कधीतरी वेगळं भांडी जर पाहिजे असेल तर त्यासाठी आतमध्ये जावं लागतं. तर आता इथे माझ्या kitchen ची साफसफाई झालेली आहे आणि आता kitchen काउंटरच्या खालूनसुद्धा मी साफ करून घेतले आणि छान वाटते. पण kitchen अशी जागा आहे ना की ते लवकरात लवकर खराब होते बाकीच्या घरातल्या इतर जागेंपेक्षा, आहे ना. तर चला, स्वच्छता झाली, आता मी तुम्हाला माझ्या kitchen चा फायनल लुक दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता छोटासा kitchen आणि सरकारी kitchen, स्वतःचा नाही आहे, सरकारचा kitchen आहे. तर त्याला मी असा थोडासा सजवला आहे. जास्त वस्तू आम्ही काही घेत नाही, सजवावंसं तर खूप वाटतं, पण निघताना खूप सारं सामान होतं आणि ट्रान्सफरमध्ये सुद्धा भरपूर तुटमूट होते सामानाची, त्याच्यामुळे नाही घेत. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.